नमस्कार मंडळी, sarkari labharthi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी संसदेत सादर केलेल्या मोदी सरकारच्या अंतरिम अर्थसंकल्पात देशातील नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये महिलांना विशेष लाभ देण्यात आले आहेत. तर आता महिला वर्गाच्या दृष्टीने आणखी योजना तयार करण्यात आली असून राज्याच्या बजेटमधून याबाबत औपचारिक घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री mahilasanman बचत योजना असं या योजनेचं नाव आहे, ज्याद्वारे दर महिना महिलांना राज्य सरकारच्या वतीनं 1000 रुपये देण्याचा निर्णय या योजनेअंतर्गत घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री mahilasanman बचत योजनेचे लाभार्थी कोण आहेत, चला तर पाहूया. दरम्यान तुम्ही महाराष्ट्रात राहून या योजनेचा लाभ घ्यायचा विचारात असाल तर ही योजना तुमच्यासाठी नाही, कारण दिल्लीतील अरविंद केजरीवाल यांच्या सरकारने राज्यातील महिलांसाठी लागू केली आहे. दिल्लीच्या अर्थमंत्री आतिशी यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात मुख्यमंत्री mahilasanman योजनेला 2024-25 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पातील सर्वात मोठा टप्पा म्हणून सांगितले आहे. तर या अंतर्गत दिल्लीतील 18 वर्षापेक्षा जास्त वयाच्या प्रत्येक महिलेला दरमहा 1000 रुपये मानधन दिले जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 18 वर्षापेक्षा जास्त वयोगटातील महिला दिल्लीची रहिवासी असणे आवश्यक असून ती आयकर श्रेणीत येऊ नये आणि दिल्ली सरकारची कर्मचारी नसावी. याशिवाय महिलांनी कोणत्याही सरकारी पेन्शन योजनेचा लाभ घेऊ नये. तर या योजनेसाठी अर्थसंकल्पात 2000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर मंडळी, video कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.